आज आपण एक वेगळीच रेसिपी आणि दुर्मिळ बनवली जाणारी रेसिपी पाहणार आहोत, ज्याचे नाव आहे लसणाच्या पातेची चटणी. कांद्याच्या पातीसारखीच ओल्या लसणाची पात बाजारामध्ये विकत मिळते, जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे लसूण पात, जी मी स्वच्छ धुवून कापून घेतली आहे. खोबरे जे मी कट करून घेतलेले आहे, जसे की तुम्ही पाहू शकता. जिरे, चवीपुरते मीठ आणि हिरव्या किंवा लाल मिरच्या, ज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. पहिले मिक्सरचे भांडे घेऊयात, त्यात ॲड करूयात खोबरे, अर्धा चमचा जिरे, जिरे तुम्ही एक चमचा पण टाकू शकता, चवीपुरते मीठ आणि चार ते पाच हिरव्या किंवा लाल मिरच्या. खोबरे आपण इथे ह्यासाठी यूज केलेत जेणेकरून मिरच्यांचा जो तिखटपणा आहे तो कमी होईल. हे सर्व आता बारीक करून घेऊयात. हे सर्व बारीक झाल्यावर त्यात ॲड करूयात ओल्या लसणाची पात आणि थोडेसे पाणी. हे सर्व परत एकदा बारीक करून घेऊयात. हे सर्व मिश्रण बारीक झालेले आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. चटणी आता एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. चटणीला चव येण्यासाठी तुम्ही यात लिंबाचा रस पण ॲड करू शकता. याला मी आता मोहरीची फोडणी देणार आहे. त्यासाठी मी छोटासा पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. पॅन गरम झाल्यावर मी त्यात ॲड केले दोन ते तीन चमचे तेल आणि फोडणीसाठी अर्धा चमचा मोहरी. चटणीला मोहरीची फोडणी देऊन घेऊयात. हे सर्व मिश्रण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे तयार आहे लसणाच्या पातेची चटणी. ही तुम्ही ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर सर्व करू शकता. कलरही किती छान आला आहे हे तुम्ही पाहू शकता. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.